नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. तुम्हाला थोडंसं हे घासल्यासारखा बाहेरचा सराउंडिंगचा आवाज येत असेल, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, कारण शेजारी काम सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आहे की aashadhi ekadashi म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीला आपल्याला एक विशेष अशी सेवा करायची आहे जी सगळ्या सेवेंचा बाप आहे, म्हणजेच सगळ्या सेवेपेक्षा प्रभावी अशी सेवा आहे. खूप मोठी पूजा अर्चना करण्यापेक्षा, खूप मोठं काही करण्यापेक्षा ही एक छोटीशी सेवा जर आपण केली तर सगळ्या सेवेचं फळ आपल्याला मिळणार आहे. ही पूजन आपण कसं करायचं हे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ते आधी थोडक्यात देवशयनी aashadhi ekadashi जी येणाऱ्या 17 जुलै 2024 रोजी येणार आहे त्याविषयी आपण थोडक्यात अगदी 2 ते 3 मिनिटात माहिती घेऊया. 2 ते 3 मिनिटातही नाही, त्यापेक्षाही कमी. तर देवशयनी aashadhi ekadashi या दिवशी आपल्याला माहिती आहे की भगवान परमात्मा श्री विष्णूजी, विष्णू भगवान हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि कुठलाही एखाद्या मोठ्या पदावरचा व्यक्ती ज्याप्रमाणे सुट्टीवर जात असतो त्याप्रमाणे तो आपल्या पदाचा कारभार हा दुसऱ्या स्वतःच्याच योग्यतेच्या व्यक्तीला देत असतो. तर या देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेला जातात. पण आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जगाच्या पालनपोषणाची जबाबदारी ही भगवान श्री हरी विष्णूंवर आहे. तर ही जी जबाबदारी आहे देवशयनी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी देखील याला म्हणतात. तर या 4 मास भगवान श्री हरी हे योगनिद्रेमध्ये असतात आणि त्याचमुळे आपण या कालामध्ये मंगल प्रसंग किंवा मंगल गोष्टी करत नाही, म्हणजेच लग्न, विवाह अशा गोष्टी या 4 महिन्यांमध्ये केल्या जात नाही. हा काळ उत्तम असतो फक्त आणि फक्त देव कार्य करण्यासाठी, देवपूजा, देवांची अर्चना, पूजाविधी करण्यासाठी. तर भगवान विष्णू आपला जो कार्यभार आहे तो भगवान शिवशंकरांकडे सोपवतात आणि योगनिद्रेला जातात. आणि ज्या वेळेस प्रबोधिनी एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला जेव्हा ते योगनिद्रेतून बाहेर येतात त्यानंतर लगेचच येते वैकुंठ चतुर्दशी. त्याच्या पुढच्या सेवा आपण बघणारच आहोत आपल्या चॅनलवर, वैकुंठ चतुर्दशीची सेवा, प्रबोधिनी एकादशीची सेवा. तर ह्या वैकुंठ एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिवशंकर म्हणजे हरिहर वैकुंठ चतुर्दशीला हरिहर ही भेट होत असते. आपल्याला माहिती आहे हरी म्हणजे भगवान श्री विष्णू आणि हर म्हणजे भगवान शिवशंकर, या दोघांची भेट होत असते. भेट म्हणजे आपल्या भाषेमध्ये सांगायचं तर थोडक्यात त्यांची एक मीटिंग होत असते. म्हणजे भगवान शिवशंकर त्यांच्याकडे जो चार्ज दिलेला असतो भगवान विष्णूंनी, तो त्यांना परत सोपवतात. असा हा आपल्या भाषेमध्ये मीटिंगचा तो स्वरूप आहे. आणि त्या दिवशी हरिहराची विशेष पूजाही केली जाते, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि या संदर्भाचा व्हिडिओ पुढे आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला खूप काही सेवा करणं जमत नसेल, तर एक छोटीशी आणि साधीशी सेवा आपण करायची आहे. आणि ती सेवा करायची आहे आपल्याला तुळशी पत्रांनी. मग ही सेवा तुम्ही aashadhi ekadashi म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले भगवान श्री विठ्ठल म्हणजे पांडुरंगाची आराधना करण्याचा दिवस, तर ही सेवा तुम्ही भगवान पांडुरंगाच्या मूर्तीवर किंवा श्रीहरी म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीवर किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बालाजीच्या मूर्तीवर किंवा श्रीरामाच्या मूर्तीवर, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच की विष्णूच्या कुठल्याही रूपाच्या मूर्तीवर अथवा फोटोवर आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा अगदी साधी सोपी सेवा आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, आपल्याला 1000 तुळशीपत्र घेऊन ही सेवा करायची आहे. 1000 तुळशीपत्रांनी हे पूजन आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचं करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे सहस्त्र श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आहे, यामध्ये हे स्तोत्र दिलेलं आहे. सर्वप्रथम हे जे स्तोत्र आहे हे श्लोक रूपात दिलेलं आहे. स्तोत्र वाचणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे, हे श्लोक रूपात दिलेलं आहे जसं हे. आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंचे सहस्त्र नामावली असते, म्हणजे सहस्त्र म्हणजे 1000 नाव असतात. आणि हे सुरुवातीला श्लोक रूपात दिलेले आहे आणि नंतरच्या यामध्ये हे बघा हे नावांच्या रूपामध्ये दिलेले आहे. तर आपल्याला 1000 जे तुळशीपत्र आपण जे घेणार आहोत ते 1000 तुळशीपत्र एक एक श्लोक म्हणून किंवा आपल्याला हे जे एक एक जे नाव दिलेलं आहे, जसं ओम मुकुंदाय नमः, ओम अमित विक्रमाय नमः असं म्हणून एक एक तुळशीपत्र आपल्याला त्या भगवान विष्णूंच्या मूर्तीवर, मग ते कृष्ण असो, विठ्ठल असो, राम असो किंवा बालाजी असो, अशा कुठल्याही रूपाच्या मूर्तीवर अथवा फोटोवर आपल्याला ते 1000 तुळशीपत्र विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करून त्यांना अर्पण करायचं आहे. ही अगदी सगळ्यात प्रभावी आणि खूप भारी अशी सेवा आहे. तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी जर कुठलीही सेवा तुमच्याकडनं होत नसेल आणि काहीतरी तुम्हाला थोडक्यात खूप मोठी सेवा करायची असेल तर ही सेवा त्यावर एकमेव असा उपाय आहे, तुम्ही जरूर ही सेवा करा.
तर तुम्ही म्हणाल की 1000 पत्र, 1000 तुळशीचे पानं आम्हाला मिळणं शक्य नाही, मग काय करावं, ही सेवा तर आमच्याकडनं होणारच नाही. तर यावर देखील उपाय आहे. तुम्हाला 1000 तुळशीचे पत्र मिळणार नाही, 1000 तुळशीचे पानं मिळणार नाही, साहजिक आहे, मला देखील नाही मिळणार. ज्यांना मिळतील त्यांनी सहज शक्य करा, मिळवा आणि ही सेवा करा. पण जर नसेल मिळत तर एक पान तरी आपल्याला मिळतं, एक तुळशीची मंजिरी तरी आपल्याला मिळते. मग तुम्ही ह्या एक पानाने देखील ही सेवा करू शकता किंवा एक तुळशीच्या मंजिरीने देखील ही सेवा करू शकता. एक तुळशीचं पान घ्या, निदान 5, 11, 108 तुम्हाला जेवढे मिळतील तेवढे. आपण देवाला एक देण्यापेक्षा आपल्याकडून, आपल्या शक्यतेकडून जेवढा जास्त देण्याचा प्रयत्न होतो आपण तितकं साहजिक सगळेच जण करत असतात. मग तुम्हाला जेवढे पानं मिळाले, समजा तुम्हाला 21 तुळशीचे पानं मिळाले किंवा 108 तुळशीचे पानं मिळाले, तर मग ही सेवा कशी करायची? तर सोपी सेवा आहे. आपले हे जे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आहे हे आपल्याला हे संपूर्ण नामावली घ्यायची आहे आणि त्याआधी नामावली घेताना तुम्हाला जेवढे तुळशीचे पानं मिळाले तेवढे तुळशीचे पानं आपल्याला हातामध्ये घ्यायचे आणि आपल्याला एक एक नाम हे तुळशीचं पत्र हातामध्ये घेऊन आपल्याला संपूर्ण सहस्त्रनामाचं वाचन करायचं आहे. जोपर्यंत आपलं सहस्त्रनामाचं वाचन होत नाही तोपर्यंत आपल्या हातामध्ये हे तुळशीची पानं आपल्याला ठेवून मग ठेवूनच वाचन करायचं आहे. आता जेव्हा आपण पूर्ण सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे श्री भगवान विष्णूचे 1000 नाव जेव्हा आपण वाचू तर साहजिक आहे विष्णू सहस्त्रनामाची जी संपूर्ण जी ऊर्जा आहे ती त्या तुळशी पत्रामध्ये समाविष्ट होणार आहे. आणि हे असे असे प्रचंड शक्तीने समाविष्ट झालेली ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामांची प्रचंड ऊर्जा समाविष्ट होणार आहे ते आपली मनोकामना बोलून आपण विष्णू भगवानांच्या मूर्तीवर तुमच्या घरात जी असेल ती त्यावर अर्पित करायची आहे. तर ही अगदी साधी आणि सोपी आणि खूप म्हणजे खूप सगळ्या सेवेंपेक्षा श्रेष्ठ आणि प्रभावी आणि भगवंताला निश्चितच आवडणार आणि ते प्रसन्न होणार अशी सेवा आहे, जरूर करा. आणि हो, सांगायचं महत्वाची गोष्ट की एकादशीच्या दिवशी तुळशी पूजन हे करत नसतात, कारण तुळशी माता भगवान श्री हरी विष्णूंच्या व्रतामध्ये त्या मग्न असतात, त्यामुळे आपण रविवारी एकादशीला चतुर्दशीला तुळशी पूजन करत नसतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नका. ही जर सेवा तुम्हाला करायची असेल तर आठवणीने एकादशीच्या आदल्या दिवशी एक दिवस आधी किंवा 2 दिवस आधी तुळशीपत्र व्यवस्थित तुम्हाला जेवढे अर्पण करायचे असेल तेवढे तुम्ही तोडून ठेवा आणि मग आषाढी एकादशीच्या दिवशी ही सेवा जरूर करा, जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रभावी सेवेचं फळ तर आपल्याला मिळणारच आणि एकादशीच्या दिवशी आपल्या हातून तुळशीपत्र तोडण्याचं जे पातक होतं ते देखील आपल्यावर बसणार नाही. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओमधली सेवा आवडली असेल. अशाच नवनवीन सेवा माहिती, सणवार, व्रत वैकल्य यांच्या पूजाविधीची माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.